खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10,000ची सिल्क साडी फक्त 2,500ांना, 1,000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्ससाठी एक शर्ट वर 2 शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
मुख्याधिकारी कार्यालयीन अधीक्षक यांच्यावर गुन्हा दाखल करा. कुरूंवाडात सर्वपक्षीय कृती समितीचं साखळी उपोषण. कुरुंदवाड शहरातील नागरिकांना अपशब्द वापरल्याप्रकरणी मुख्याधिकारी आशिष चौहान व कार्यालयीन अधीक्षक पूजा पाटील यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा या मागणीसाठी सर्वपक्षीय कृती समितीच्या वतीनं येथील दर्गा चौकात बेमुदत साखळी उपोषणाला सुरुवात केली आहे.
दरम्यान पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस यांनी आंदोलनस्थळी भेट दिली. यावेळी त्यांना निवेदन देण्यात आलं. आंदोलनाची दखल न घेतल्यास शुक्रवारी 16 रोजी गाव बंद व पोलीस ठाण्यावर मोर्चा काढण्याचा इशारा कृती अध्यक्ष प्रफुल्ल पाटील व राजू आवळे यांनी दिलाय.
सक्तीच्या रजेवर असलेले मुख्याधिकारी आशिष चव्हाण आणि आम्ही सर्वपक्षीय कृती समितीने दिलेल्या निवेदनानुसार पोलीस प्रशासनाने त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा अशी मागणी आम्ही सर्वपक्षीय कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी केलेली होती. अद्यापही त्यांच्यावर कोणत्याही प्रकारचा गुन्हा दाखल झालेला नाही. त्याचप्रमाणे सुनील कुरुंदवाडे साहेब यांना जातीवाचक शिवीगाळ केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करावा अशी सुद्धा तक्रार अर्ज आमचा आहे. त्या अर्जावर सुद्धा अद्यापही कोणत्याही प्रकारची कार्यवाही झालेली नाही. त्यामुळे पोलीस प्रशासनाला आमची नम्र विनंती आहे, त्यांनी लवकरात लवकर आशिष चव्हाण यांच्यावर गुन्हा दाखल करावा व या घटनेचा तपासही करावा. अद्यापही ते गैरहजर आहेत, बेपत्ता आहेत असं समजतंय. काल त्यांच्या पत्नीनं जयसिंगपुरात सुद्धा या ठिकाणी तक्रार केलेली आहे. त्यामुळे त्यांचा लवकरात लवकर शोध घेण्यात यावा व लवकरात लवकर ही कारवाई करावी.
त्या नालायक मुख्याधिकाऱ्यावर तुम्ही कारवाई करा असं तुम्हाला विनंती अर्ज आम्ही दिला होता. त्याच्यानंतर 5 तारखेला लगेच गेल्या सोमवारी माननीय SP साहेब पंडित साहेबांना देखील आम्ही अर्ज देऊन साहेबांना सगळं सांगितलेलं होतं, पण साहेब त्यांच्यावर तुम्ही कारवाई केली नाही. का केली नाही त्याचं काय आम्हाला माहित नाही, पण साहेब आमची तुम्हाला विनंती राहणार, आम्ही तुम्हाला विनंती करालोय. आज पहिला दिवस आहे आमचा साखळी उपोषणचा. जोपर्यंत तुम्ही कारवाई करणार नाही तोपर्यंत आमचं हे साखळी उपोषण चालू राहणार आहे. त्याच्यानंतर मग बेमुदत गाव बंद होईल. साहेब होणाऱ्या परिणामाला तुमचं पोलीस स्टेशन जबाबदार असेल, तुमचं प्रशासन जबाबदार असेल, कारण एवढी घटना गावात मोठी होऊन जर आपण त्यांच्यावर कारवाई जर करत नसाल तर साहेब या गावचं दुर्दैव असं म्हणायची पाळी येईल. कारण फक्त आम्ही पदाधिकारी इथं बसलोय, अजून आपण गाव इथं इन्व्हॉल्व केलो नाही, फक्त पदाधिकारी आहेत. आम्ही गावाला काय आव्हान केलेलं नाही, फक्त पदाधिकारी आहेत. साहेब आम्हाला तुम्हाला सांगायचं आहे, जी फॉरेन्सिक चाचणी जी आहे ती ताबडतोब घ्या.
आणि ती फॉरेन्सिक चाचणी घेऊन आम्ही सर्व कायदे तज्ज्ञांचा सल्ला घेऊन मग साहेब आम्ही जे आमचं उपोषण जे होतं, आजचं जे उपोषण होतं काय होतं की आज पूर्ण गाव जे आमचं उपोषण होतं काय होतं आज आत्मदहनाचं होतं. पण आत्मदहनाला आम्ही ज्या कायद्या सल्ल्याचा तज्ज्ञांचा सल्ला घेतला आणि ते घेतल्यानंतर काय होणार आहे त्याच्यानंतर त्यांनी आम्हाला कायदे तज्ज्ञांनी सल्ला दिला की बाबा असं न करता तुम्ही फॉरेन्सिक चाचणी ताबडतोब पोलीस स्टेशन मागा आणि जोपर्यंत फॉरेन्सिक चाचणी होत नाही आणि जो गुन्हा दाखल त्यांच्यावर होत नाही तोपर्यंत साहेब आम्ही इथं जे आमचं साखळी उपोषण आंदोलन आहे ते आमचं चालू राहणार.
हे तू लक्षात ठेव. आणि ह्या पुढील काळात पोलीस प्रशासनानं देखील त्याच्यावर ताबडतोब गुन्हा, लवकरात लवकर गुन्हा. तुमच्याकडे साहेब सर्व यंत्रणा आहेत, तुमच्याकडे सरकार आहे, तुम्ही त्याच्यावर कारवाई, फॉरेन्सिक लॅबला त्याची चौकशी करणं हे फार मोठं गरजेचं आहे आणि हे 2-3 दिवसात होऊ शकतंय, पण तुम्ही ते करणं हे फार गरजेचं आहे. त्याचे एक अनेक कारण असं आहे, त्याने सांगितलं, त्याच्या बायकोने सांगितलं, बायकोने तक्रार दिल्या पोलीस स्टेशनला जयसिंगपूरच्या की त्याच्यापासून माझ्या जीवाला धोका आहे. पण मला सांगायचं आहे या ठिकाणी, त्यात एक उल्लेख असा आहे की त्यांनी सुरक्षित आहेत का नाही हे तुम्ही त्याचा तपास करा. त्याचा अर्थच असा होतोय की पोलीस प्रशासनाला जयसिंगपूरच्या त्यांनी त्या बहीण त्यांच्या बायकोनं कामाला लावलेलं आहे आणि त्याची चौकशी करून त्यांचा शोध घेतील. आमच्या कार्यकर्त्यांनी त्याचा शोध घेतलेला आहे. ते लोणावळामध्ये व्यवस्थितरित्या आरामात जीवन आपलं जगत आहेत. तुम्ही देखील जाऊन तिथं त्यांना अटक करून त्या शहरामध्ये आणावं आणि त्याच्यावर कारवाई करावं.
एखादा अधिकारी बदली करून आला की परत जाऊन तोपर्यंत त्याचं काय टार्गेट असतं काय काय असं वाटायला चालू झालं. कारण तो ज्या वेळेपासून हजर झालाय त्यानंतर त्याच्यावर सक्तीच्या रजेवर जाण्यापर्यंत जो वेळ कालावधीमध्ये झाला त्या पूर्ण कामांची आणि मिळवलेल्या पैशाची चौकशी झालीच पाहिजे. कारण त्यांना त्या योगेश पाटुकलेला काम द्यायचं आणि पैसे घेऊन आपण त्यांच्या त्यांच्यात भांडणं होऊ देत, हे जे क्लिप्स व्हायरल झाल्या ह्या अत्यंत चुकीच्या आहेत. कारण त्याने एक क्लिप जर अशा पद्धतीने केलं असेल तर किती कॉन्ट्रॅक्टरांच्याकडून किती पैसे घेतले असतील हे आपण नुसता विचार करण्यासारखं आहे. कोट्यावधी रुपयाची कामं या कुरुंदवाडच्या परिसरात या कालावधीत झालेली आहेत साहेब. आणि त्यापेक्षा दुर्दैव साहेब, तो माणूस 6 वर्ष मी पोलीस खात्यात काम केलोय आणि पोलिसांची वृत्ती कशी असते हे सुद्धा सांगितलं ते सुद्धा गोष्ट एक लाजीरवाणी गोष्ट आहे साहेब. त्यामुळं या गोष्टीचा विचार करून तरी तुम्ही त्याच्यावर कारवाई करावी अशी आम्हाला वाटतंय. त्यामुळं लवकरात लवकर त्याच्यावर कारवाई करावी आणि हे कुरुंदवाड्यातील जे असंतोष माजला आहे तो कुठेतरी थांबवावा असं मी आपणास पुन्हा एकदा विनंती करतो.
आंदोलनात वैभव उगळे, बाबासो सावगावे, बबलू पवार, सुनील कुरुंदवाडे, आप्पासो भोसले, अर्शद बागवान, तानाजी आलासे, जितेंद्र साळुंखे, पिंटू नरके, राजू फल्ले, महावीर आवळे, राजू बेले आदी सहभागी झाले होते. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.